पालकांनो, आपल्या मुलांच्या बाबतीत ह्या गोष्टी नक्की माहीत करून घ्या. पहिली गोष्ट ही आहे की तुमच्या मुलामध्ये कोणत्या प्रकारचे गुण आहेत, कोणती गुणवैशिष्ट्ये आहेत किंवा कोणत्या प्रकारचे आउटस्टँडिंग स्किल्स आहेत, हे जर तुम्ही माहीत करून घेतलं तर तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. जवळजवळ वर्षभराचा तुम्ही प्लॅन करू शकता आणि तुमच्या मुलांच्या या कौशल्यांमध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीचं त्यांना मार्गदर्शन, गायडन्स दिलं तर कदाचित भविष्यकाळामध्ये हे त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट्स किंवा ज्याला स्ट्रेंथ्स आपण म्हणू किंवा बलस्थानं म्हणू अशी ती तयार होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांच्या अशा कोणत्या एरियाज आहेत की ज्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, अशी कोणती क्षेत्र आहेत किंवा अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये सुधारणा करायला हवी आहे. तर त्या बाबतीमध्ये एक प्रकारे इन्साईट आपल्याला म्हणूयात आपण किंवा एक सजगता, एक जाणीवपूर्वक विचार करा की आपल्या मुलामध्ये कुठल्या एरियावरती आपल्याला काम करायची गरज आहे. खूप उशिराची वाट पाहू नका. आपण असं म्हणतो आत्ता नाही नंतर होईल, आत्ता नाही नंतर होईल आणि पुढे ढकलत राहतो. गोष्टी पुढे ढकलत राहणं हे कधीही सोल्युशन असू शकत नाही. आपल्या मुलामध्ये जर काही वीक पॉईंट्स असतील, काही जर का अशा एरियाज असतील की जिकडे काम करायला हवं आहे, तर जरूर त्याच्यावरती विचार करा आणि त्याप्रमाणे प्लॅनिंग करा आणि तशा पद्धतीचं गायडन्स मुलाला मिळायला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की तुमची स्वतःची पॅरेंटिंग स्टाईल कशी आहे, तुमचं पालकत्व हे कोणत्या प्रकारचं आहे हेही तुम्ही तपासून पहा. म्हणजे मी असं म्हणेन की तुमचं आणि तुमच्या मुलांमध्ये संवाद होतो का, तो संवाद होत असेल तर तो कोणत्या प्रकारे होतो. म्हणजे काही काही घरामध्ये तर चक्क मुलं एकमेकांशी आपल्या पालकांशी बोलताना समोरासमोर बोलायला घाबरतात आणि चिठ्ठ्या लिहून ठेवतात, असं उदाहरण काउन्सिलिंगमध्ये आमच्याकडे आलेलं आहे. तर तुम्ही स्वतः तुमच्या नातेवाईकांशी किंवा तुमच्या नात्यातल्या लोकांशी किंवा तुमच्या घरातल्या लोकांशी संवादातून बोलता की ईमेल करता की फोन करता, तुम्हाला हे बोलणं किती महत्त्वाचं वाटतं, तुमची बोलण्याची पद्धत ही आठवड्यातून एकदा आहे, महिन्यातून एकदा आहे की रोजचे रोज तुम्ही संपर्क करता, कारण मुलं हे सगळं पाहत असतात. त्यामुळे तुमचा आणि तुमच्या मुलाचा संवाद कशा पद्धतीने होतो, मग त्याच्यामध्ये हुकुमशाही आहे का, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेररिझम आहे का, म्हणजे मुलाला तुम्ही धमकावता आहात का, किंवा मुलाकडे तुम्ही दुर्लक्ष करता आहात का, किंवा मुलाला तुम्ही रिजेक्ट करता आहात का, किंवा त्याला ओव्हर पॅम्पर करता आहात का, किंवा इनॲप्रोप्रिएट अशा प्रकारचा डिसिप्लिन आहे का, हे सगळं जरूर तपासून पहा. पुढे असं आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या पर्सनॅलिटीबद्दल काय सांगू शकाल की कशी पर्सनॅलिटी आहे तुमच्या मुलाची, म्हणजे त्याचा स्वभाव कसा आहे, त्याच्या स्वभाव वैशिष्ट्य कोणती आहेत, त्याला काय करायला आवडतं, कोणत्या गोष्टीमध्ये तो खूप जास्त चांगला कम्फर्टेबल असतो, कुठल्या गोष्टीमध्ये तो थोडा संकोचलेला असतो. कारण ह्या पर्सनॅलिटीचा जर तुम्ही विचार केला तर त्याला अनुसरून आपल्या मुलाला कोणते खेळ, कोणते छंद, कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचायला द्यायला हवी आहेत, कुठल्या प्रकारचे सिनेमे किंवा नाटकं त्यांना पाहायला किंवा कुठले वेगळ्या प्रकारचे कलात्मक शो त्यांना पाहायला न्यायला हवेत, हे आपल्याला कळू शकेल. आणि अतिशय महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे अशा काही गोष्टी ज्या मुलांमध्ये सुधारणा जर आपण केली तर नक्कीच त्यांच्या शिक्षणाला खूप फायदा होऊ शकतो. कारण शिक्षण म्हणजे केवळ ते लर्निंग नाही आहे. अकॅडमिक लर्निंग जे आहे ते वेगळं आहे, पण शिक्षण जर का तुम्हाला खरोखर त्यांच्या आयुष्यासाठी द्यायचं असेल तर हा संपूर्ण समग्र विचार करण्याची गरज आहे. तेव्हा पालकांनो, तुमच्या मुलांची बलस्थानं, तुमच्या मुलांमधले दोष किंवा तुमच्या मुलांमधल्या उणीवा, तुमची स्वतःची पालकत्वाची पद्धत, त्याच्यानंतर तुमच्या मुलांची पर्सनॅलिटी आणि तुमच्या मुलांशी तुमचा होणारा संवाद, या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही इन्साईटफुल म्हणजे सजग होऊन काळजीपूर्वक जर का विचार केलात, आणि हे प्रश्न मी तर म्हणेन स्वतःला विचारा, म्हणजे नक्की तुम्हाला जाणवेल की आपलं मूल आपलं आहे असं जेव्हा आपण म्हणत असतो त्यावेळेला आपल्याला आपल्या मुलाबद्दल किती माहिती आहे. कधी आपण शांतपणाने बसून आपल्या मुलाच्यासाठी काही विचार करतो का, की फक्त किती मार्क मिळाले, कुठल्या साईडला टाकायचं, एवढा तर विचार आहेच आहे, पण त्याच्या सोबतीला हाही एक चांगला सुजाण माणूस बनवण्यासाठी पालक म्हणून आपण हा विचार करणं खूप आवश्यक आहे. धन्यवाद.